नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यात विविध उपक्रमांनी संविधान दिन साजरा, रॅलीसह मार्गदर्शन कार्यक्रम, ठिकठिकाणी अभिवादन. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरात मंगळवारी संविधान दिनानिमित्त संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, डॉक्टर भारत नांदुरे, आशिष वाकोडे आदीसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, मी म्हणतो देश की शान म्हणा संविधान, देश की शान भारतीय संविधान, देश की शान भारतीय संविधान म्हणा, देश की शान भारतीय संविधान, देश की शान भारतीय संविधान, देश की शान भारतीय संविधान, देश की शान.
आणि त्यांचा उपक्रम आहे की घर घर संविधान, प्रत्येकाला संविधान हे वाचायला मिळालं पाहिजे. त्यामुळं त्यांनी असं मुख्य
देश की शान, देश की शान.
भारतीय संविधान दिन आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. या देशामध्ये 15 ऑगस्टला घर घर तिरंगा ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवण्यात आली. तसं या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान ही सुद्धा मोहीम राज्य शासनाने राबवावी अशी समस्त संविधानप्रेमी जनतेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आज या देशामध्ये 6000 जातीचे लोक राहतात आणि या 6000 जातीच्या लोकांना एकत्र ठेवणारं हे बाबासाहेबांचं संविधान हे जगामध्ये उत्कृष्ट ठरलेलं आहे. जगामध्ये बाबासाहेबांचं या संविधानाला फार मोठी किंमत आहे आणि आमच्या संविधानामुळं जगामध्ये आमचा भारत देश हा लोकप्रिय देश झालेला आहे. त्यामुळं हे संविधान हे टिकलं पाहिजे. या देशातल्या काही मनुवादी शक्ती हे संविधान संपवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु समस्त संविधानप्रेमी जनतेने या संविधानाला बळकट करण्यासाठी, संविधानाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे.
साहेब, संविधान साक्षर
संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम करून भारताला एक अनमोल असा ग्रंथ दिलेला आहे, हे भारतीय संविधान. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. परंतु भारत असं जरी असलं, संपूर्ण देश हा भारतीय संविधानावर चालत आहे.
असं जरी असलं तरी आजपर्यंत कुठल्याही सरकार किंवा सामाजिक संस्थांनी हे जे संविधान हे पुस्तक आहे हे घराघरापर्यंत पोहोचिती केलेले नाही. म्हणून आम्ही संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान पुस्तक नेमकं काय आहे आणि संविधानातून माणसाला कशी ऊर्जा मिळू शकते हे वाचल्यानंतरच कळेल, म्हणून हे छोटं पुस्तक तयार केलेलं आहे. आणि आमचा संकल्प आहे की प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक असलं पाहिजे, घरातील प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. म्हणून आम्ही हर घर संविधान हा उपक्रम राबवत आहोत. सर्व मान्यवरांच्या मदतीने, आदरणीय वाकोडे साहेबांच्या मदतीने हा उपक्रम संपूर्ण परभणी जिल्ह्यात तथा आम्ही भविष्यामध्ये याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत.
प्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो. आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलं आणि आज 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. मोठ्या उत्साहानं आपण इथे साजरा करत आहोत. सर्व परभणीकरांना, सर्व आपल्या लोकांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपलं संविधान अधिकाधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे. जनसामान्याला संविधान कळावं यासाठी डॉक्टर नांदुरे साहेबांनी आज जो काही भूमिका घेतलेली आहे, त्यांनी पुस्तकाचं इथं 10,000 कॉपी देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि सर्वांना पुनश्च संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
26 नोव्हेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी भारतात संविधान लिहिलेलं जे संविधान आहे ते आजपासून लागू झालं होतं. या देशात राहणाऱ्या राहणाऱ्या 6,000 लोकांना एकत्रित ठेवण्याचं काम भारतीय संविधानाने केलेलं आहे. जगात भारतीय संविधानासारखं दुसरं कोणतंही सर्वश्रेष्ठ संविधान भारतीय संविधानापेक्षा दुसरं कोणतंही नाही आहे. आणि आज भारत सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं या संविधानाला घरोघरी पोहोचवलं पाहिजे. शालेय शिक्षणामध्ये संविधानाचा विषय घेतला पाहिजे, ही अशी आमची सरकारला आज मागणी आहे. आणि आज संविधान दिनाच्या मी सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. संविधान असंच आपण चिरायू ठेवत राहावं ही सर्वांना विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.